Smart Ahmednagar News.
पुण्यातील वरवंड तालुका दौंड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादीच्या विकासाभिमुख कार्याला प्रेरित होऊन दौंडचे माजी आमदार रमेश थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षात नव्याने प्रवेश केलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी मनमोकळा संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कायम यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा वारसा जपत सुसंस्कृत, समृद्ध आणि सर्वसमावेशक महाराष्ट्राची बांधिलकीचा विचार आत्मसात केला आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन समाजातील प्रत्येक घटकाच्या सुरक्षिततेसाठी कार्य करणं हेच आपलं मुख्य ध्येय आहे. माजी आमदार रमेश थोरात यांच्या पक्षप्रवेशामुळे पक्ष अधिक बळकट झाला आहे. आजपर्यंत दौंडच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांचं योगदान महत्त्वाचं राहिलं आहे. अशा अनुभवी कार्यकर्त्यांमुळे पक्षाचे विचार अधिक व्यापक होतील असा आमचा विश्वास आहे. प्रतिनिधी गणेश झेलकर.